दूध काढायला
लाना लाना
हे का
नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो मी वसमत म्हैस बाजारामध्ये आलेला आहे. तर गणेश दशरथ यांच्या दावणी आलेला आहे मित्रांनो. खूप कमेंट करत आहेत लोक, गणेश दशरथ दा दा दावणीच्या म्हशी दाखवा. त्या ठिकाणी पाहू शकता गणेश दशरथ यांच्या दावणीचा म्हशीचा सौदा चालू आहे. लाईव्ह तुम्ही आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुम्ही घरी घर बसल्या तुम्ही पाहू शकता. ते किंमत काय सांगायची तुम्ही काय म्हणाली?
नाही नाही तिची एक दहा, ते ऐंशीला पंच्याऐंशीला मागायची.
ऐंशी पंच्याऐंशी मागायचं मित्रांनो, सौदा चालू आहे. क्वालिटी पाहू शकता, चार लिटर दुधाची गॅरंटी आहे मित्रांनो.
चारची गॅरंटी चारची
क्वालिटी पाहू शकता,
चार लिटरची गॅरंटी.
आडलची क्वालिटी पाहू शकता, आडलची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे. म्हशी सगळं पाहू शकता मित्रांनो, आडलची क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. ते ह्या म्हशीचा सौदा चालू आहे. गणेश दशरथ यांच्या दावणीच्या म्हशीचा सौदा चालू आहे. तुम्ही लाईव्ह आकाश सूर्यवंशी या युट्यूब युट्यूब चॅनल तुम्ही पाहू शकता.
म्हैस घ्या बरं, एवढी विचार करून म्हैस घेऊ नका, मोकळ्या मनात घ्या म्हैस. हा म्हैस मोकळ्या मनाने घ्या.
या म्हशीचा सौदा चालू आहे मित्रांनो.
म्हैस दूध दे तुमचे दहा लिटर, पंधरा दिवसात दहा लिटर होते, पंधरा दिवसात. ऐंशीला आणि पंच्याऐंशीला कुठं होईल बरं पुढं.
क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. किती किती वित्त आहे दादा ही?
दुसरं नाही दुसरं नाही.
दुसऱ्या वगार आहे मित्रांनो, दुसऱ्यांदा नवा नवाट वगार आहे.
दहा लिटर दूध चालू आहे, आठची गॅरंटी,
आठ दहा लिटर मित्रांनो दूध देते, आठ लिटरची गॅरंटी आहे. क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. यांच्या दावणीला चांगल्या क्वालिटीचा म्हशी असतील.
आठची गॅरंटी तिला. यो
तर पाहू शकता या ठिकाणी सौदा पाहण्यासाठी किती लोक थांबलेले आहेत. त्याला सौदा चालू आहे. गणेश दशरथ यांच्या दावणीच्या म्हशीचा सौदा चालू आहे. दहा लिटर मित्रांनो सांगायला आणि आठ लिटरची गॅरंटी द्यायला.
काय बोल इकडे
तर लाईव्ह तुम्ही सौदा आपला पाहू शकता आकाश सूर्यवंशी युट्यूब चॅनलवर.
ते पंच्याण्णव नव्वद सोड, काय बोलत एक शब्द दे, माझ्या नाव दे बोलून टाक, बोलून टाक, तुम्ही म्हणा, बोलून टाक, म्हणा, बोल
असं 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 की थोडं असं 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 लाईव्ह लाईव्ह आहे, लाईव्ह असं असं
बोल. अरे दूध काढून पैसे द्या, पंधरा लिटरची गॅरंटी. हा पंधरा लिटरची गॅरंटी तुम्हाला, दूध काढून पैसे द्या.
बोल, काय करायचं? शब्द दे, शब्द दे, शब्द दे, शब्द दे, शब्द दे, ये नको, शब्द दे, शब्द दे,
म्हणलं तुम्हाला ओपन करू नका, मला म्हैस शिकायची, ओपन करू नका. हा म्हणा बरं तुम्ही, म्हणा बरं,
शब्द दे, एक शब्द दे,
म्हणा. बोल.
तू शब्द दे.
हा किरण हम्म
ही म्हैस निघते, तुम्ही निघतो, तुम्ही इकडून. दादा दे म्हैस, दादा म्हैस दे.
म्हणा.
आमची खायला कधी दहा पाच रुपये
द्यायसाठी अरे ओरिजिनल घ्या, एवढं घेऊन घेऊ नका म्हैस. हा दीड लाखाच्या म्हशी बरोबर बांधा दिला, दीड लाखाच्या.
भिटकवत नाही.
आणि हात सोडा इकडं, हात हात सोडा.
हा दीडच्या म्हशी बरोबर.
पैसे का दहा पाच हजार खाना मी याच्यामध्ये.
मला
हात सोडा मोकळा. दादाचे गेले ऐंशी एक्क्याऐंशी आणि तुझे गेले नव्वद पंच्याण्णव.
का असं का का कसं की तुम्ही दिसता की मोबाईल.
नाही ना, नव्वद नव्वद म्हणलं नाही.
इकडे ऐकून घे, नव्वद पंच्याण्णव तुझे गेले. दादाचा मन दाबलं तर हात देता नाही देता नऊ सोडा करून दादा. फक्त बरोबर आहे. मला इकडे लक्ष द्या, माझ्याकडे मी खायला दहा पाच रुपये असलं तर त्याला पंच्याऐंशीला देणार पुराला म्हैस.
ठोका आता, ठोका.
नको नको नको
तर मित्रांनो, शेतकऱ्यांनी पंच्याऐंशी हजार पंच्याऐंशी हजार किंमत सांगितली मित्रांनो. सौदा थोडं जवळ आलेला आहे, तुम्ही पाहू शकता.
पुढे
त्या म्हशीचा सौदा चालू मित्रांनो. दुसऱ्या मित्रांनो वगैरे आहे. दहा लिटर दूध चालू आहे मित्रांनो. आठ लिटर दुधाची गॅरंटी आहे. दूध नवट वगैरे आहे मित्रांनो.
चौदा पुरा खुला झालेला आहे. चौदा पुरा खुला झालेला आहे. देवाच्या हातावरून झाले ती वापस न्या.
असं असं
बघा म्हैस न्या. बघा सर मामा ही वस्तू न्या बरं. हा जबरदस्ती वस्तू द्यायला तुम्हाला न्या.
ठोका एखाद्या कमी जास्त काही नसतं जा.
या मूर्तीसाठी या मूर्तीसाठी दोन हजार चार हजार दलाली देऊन मग शिकू नको, याला ध्यान कर.
द्या द्या.
बरोबर आहे काय? हा वस्तू म्हैस न्या. ओपन करू सगळं सगळं खुलं. तुम्ही सुद्धा दुसऱ्या खाऊ घालू नका. हे आण रे इकडे म्हैस, नंतर फोनवर बोल. तुम्ही सुद्धा दुसऱ्या खाऊ घालू नका म्हैस.
मित्रांनो, या म्हशी सौदा चालू आहे. दुसऱ्या वितरण वगैरे आहे. दहा लिटर दुधाची आठ लिटर दूध दहा लिटर दूध चालू आहे. आठ लिटर दुधाची गॅरंटी आहे. तर गणेश दशरथ यांच्या दावणीच्या म्हशीचा सौदा चालू आहे. तुम्ही लाईव्ह पाहू शकता आकाश सूर्यवंशी युट्यूब चॅनलवर.
शब्द काय नाही, शब्द काय नाही भाऊ, काहीच नाही. उभं हे केलं काय म्हणालो मी.
काय नाही,
तुमची किंमत आहे ती किंमत तुमची आहे, ते मामाची आहे फक्त.
समोर पाहू शकता मित्रांनो, या म्हशीचा सौदा चालू आहे.
तुमच्या पोटा आणलं त्याला मला दोन चार हजार दलाली हे द्यायला मालक द्यायला मला दोन चार हजार दलाली. होय दादा, मला हे तुमचं
तिकडे गाडी निघत नाही का? का मात्र गाडी इथं जायचं का?
मामा बाजारात जोड नाही म्हशीला, म्हशीला हे माझ्या बाजारात जोड नाही दिला. चोवीस कॅरेट आहे, चोवीस कॅरेट ते. शब्द गेले ते वट्टी काय? चोवीस कॅरेट आहे इथे. शब्द गेले ते वट्टी काय? दीड लाखाच्या मच्छी बरोबर आहे, दीड लाखाच्या. शब्द गेले ते वट्टी काय?
ए
वर वर वर
तर मित्रांनो, सौदा थोडा जवळ आलेला आहे. तुम्ही सौदा पाहू शकता आकाश सूर्यवंशी युट्यूब चॅनलवर. गणेश दशरथ यांच्या दावणीच्या म्हशीचा सौदा चालू आहे. दुसऱ्या वेतन वगैरे आहे.
तुम्ही घ्या मोकळ्या मनाने मामा, मन टाकून घेऊन
थांबवा तिथं, थांबवा एका जागा थांबवा तिला.
करू नका बरं सौदा. सौदा कटीचा करू नका, म्हैस लाभाव.
ध्यानानं घ्या.
मी का म्हणालो? कटीचा करू नका सौदा.
मी काय म्हणालो?
म्हैस लाभाव.
अरे मी काय म्हणालो?
मी का तुम्हाला मी
लय नाही उगा थोडा.
नव्वद मन चारला मी नव्वद मन.
ते काहीच नाही, वरचे काहीच नाही, वरचे रुपया नाही.
थांब थांब थांबा मला तुम्ही नका द्या, तुम्ही देऊ नका, तुम्ही देऊ नका. त्या मतामध्ये मला राहू जाऊ द्या. सोड इकडे, तुमच्या दोघांचे बी राहिले सगळे बाजूला हवे. ते सांगा पहिले मला. आता वापस द्या. घ्या चेक करून.
तर मित्रांनो पाहू शकता सौदा झालेला आहे. दादा तुझा फोन नंबर सांग.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी झिरो नऊ चौदा त्र्याण्णव.
तर मित्रांनो या क्वालिटी कोणाला म्हशी पाहिजे असेल तर तुम्हाला भेटून जातील. किती किती केवढ्या सुटली?
शहाऐंशी हजार रुपये.
शहाऐंशी हजार सुटलेली आहे मित्रांनो. क्वालिटी एकच नंबर आहे. दुसऱ्या इथं वगैरे आहे. आठ दहा लिटर दुधाची सांगायला आणि आठ लिटर दुधाची गॅरंटी आहे. तर नंबर दिलेला आहे.
कमी करा.
तर सौदा कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. किती केवढ्याला म्हणली?
शहाऐंशी हजार रुपये.
शहाऐंशी हजारला मित्रांनो सौदा झालेला आहे. कोणी घेतली?
कमी करा.
तुम्ही घेतली का?
घेतली.
गाव काय, नाव काय तुमचं?
माझी मुलगा चंद्रसना.
गाव कोणतं आहे? संदूरसेना या ठिकाणी शेतकरी मित्रांनो म्हैस घेतलेली आहे. गणेश भाऊ the- Dasharath यांच्या दावणीची म्हैस घेतलेली आहे. आठ लिटर दुधाची गॅरंटी आहे. दहा लिटर दूध दिलेलं आहे मित्रांनो. दुसऱ्या इथं वगैरे आहे. तर व्हिडिओ कसा वाटला? ला लाईव्ह सौदा म्हैस बाजाराचा तुम्ही पाहिलं पाहिलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. सौदा योग्य झाला का कमेंटमध्ये सांगा मित्रांनो.
इकडे होई तू तुला काय काम आहे?
हे यांचं काढा गपूर भाई घेऊन
हां
यानं म्हैस घेतली,
देणारा नंबर एक माणूस म्हैशी व्यापारी लय भारी आहे.
यानं म्हैस घेतली आमच्या का दादानं.
हां हां
सेतू सेनेचे माणसं आता यानं गेली शहाऐंशी हजाराला बसड घेतली.
शहाऐंशी हजार मित्रांनो म्हैस घेतलेली आहे.
आठ लिटरची गॅरंटी.
हां
हा म्हणजे सातशे पक्की.
घेऊन द्यायला वसमत मध्ये लय भारी माणूस आहे म्हैशी.
गपूर सेठ फायनल लिटरची गॅरंटी, साथ देऊ नका. हा हा
फायनल लिटर
आर आहे फक्त दोन दिवस कमी देईल. देऊ द्यायची त्याच्या त्याचा पिलू आहे.
सडा फोडाईल का
चांगलं जे दूधवाला आहे त्याला फोडा लावा. चांगलं बसा, कोणी फोडा, काय अडचण नाही. असं फोडा की लय ठेचू दूध काढायला लागले.
लाला लाला कॅटली
हे का
बदल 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 वगैरे पिऊ दे ना पैसे.
हे कर.
थोडं थोडं लय होतंय.
चला पाहिजे, चला पेंड्या बरं का घ्या.
ए चल ना.
हो या.
काय शिवालाच माणूस
आता काय बघू नका.
ते
काढून म्हैस घेतली आता कुठं पुढ घ्या दुसरा चप्पल जाऊ द्या.
घेऊन द्या तुम्हाला होट आमचे व्यापारी पाणी फेक.
मित्रांनो ह्या म्हैस सौदा झालेला आहे मित्रांनो. दूध काढून पाहत आहेत.
हो, सौदा झालेला आहे ना.
पंच्याऐंशी हजारला मित्रांनो म्हैस सुटलेली आहे. गणेश दशरथ यांच्या दावणीच्या मित्रांनो म्हशी सौदा झालेला आहे. तर दूध काढून काढणं चालू आहे, पाहू शकता तुम्ही. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. म्हशीचा सौदा कसा झाला कमेंटमध्ये सांगा. चॅनल कोण नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. सत्तावीस हजार सबस्क्राईब कंप्लीट झालेले आहेत.
हाय, हा आल्या.
पंच्याऐंशी हजार. आठ आठ लिटर गॅरंटी आहे. दुसऱ्या वेतन वगैरे. नरम आहे का हो? लय नरम आहे ना?
हो, नरम आहे, नरम आहे, नरम आहे माल काढा.